नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. Umarkhed नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आठवले गट व सत्यशोधक शेतकरी संघ महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ निधिताई नितीन भुतडा यांच्या नेतृत्वात प्रभाग क्रमांक चारमधील नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार सौ कल्पना शैलेश अनखुळे व श्री दिलीप मधुकर सुरते यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक चारमध्ये प्रचारामध्ये चांगलाच वेग घेतलेला आहे आणि सर्व कार्यकर्ते व सर्व सहकारी पक्ष यामध्ये सामील झाले होते. त्यामुळे भाजपच्या प्रचारार्थ मोठ्या संख्येने नागरिक दिसून येत होते आणि नागरिकांचा उत्साह बघून भाजपचे पारडे जड दिसत आहे.
भुतडा तसेच या भागाचे आमदार किसनरावजी वानखेडे, माजी आमदार नामदेवरावजी ससाने, प्रकाश पाटील, माजी आमदार उमरखेड सार्वत्रिक निवडणुकीमध्ये दोन हजार पंचवीसच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण तेराही प्रभागामध्ये उमेदवार उभे केलेले आहेत.
पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया.
आणि आम्ही जे आहोत, मी दिलीप मधुकरराव सुरते प्रभाग क्रमांक चारमध्ये ब मध्ये उभा आहे आणि माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीने दिलेले उमेदवार कल्पना शैलेशजी अनखुळ्या अनखुळे हे सुद्धा माझ्यासोबत आहेत. आणि या भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षपदाच्या उमेदवार निधिताई नितीनजी भुतडा ह्या आहेत. आणि भारतीय जनता पार्टीने या अगोदर उमरखेड नगर परिषदेवर सत्ता गाजवलेली आहे आणि उमरखेड शहराचा कायापालट करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळामध्ये उमरखेड शहरामध्ये झालेलं आहे. हे सर्वश्रुत जनतेला माहिती आहे. आणि आज उमरखेडमध्ये जे काही उर्वरित कामं चालू आहेत ते भारतीय जनता पार्टीने मागच्या कार्यकाळामध्ये जे निधी उपलब्ध करून दिला आणि ते आज काम होत आहे. या दिशेनं उमरखेड नगरपालिकेतल्या पूर्ण प्रभागामध्ये जे ते बहु अति अल्पसंख्याक जरी मतदारसंघ असतील, प्रभाग असतील, अशाही प्रभागामध्ये मुस्लिम भागामध्ये सुद्धा चांगले कामं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळामध्ये झालेले आहेत. या येणाऱ्या निवडणुकीमध्ये दोन डिसेंबरला या उमरखेड शहरातील प्रत्येक जनता हे भारतीय जनता पार्टीशी आज जोडल्या गेलेली आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वर विश्वास ठेवून जनतेने यावेळेस यावेळेसही असा निर्धार केलेला आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातो, ज्या ज्या प्रभागामध्ये फिरतो त्या प्रभागामध्ये अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी मिळत आहे. म्हणून आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी ही बहुमताने या ठिकाणी नगर परिषदेवर आपला झेंडा फडकवणार आहे, याच्यात कुठल्याही मर शंका नाही. आणि उमरखेड शहराचा सर्वांगीण विकास करण्याकरता भारतीय जनता पार्टी कटिबद्ध आहे. आणि या ठिकाणी आमच्या नगराध्यक्षा पदाच्या उमेदवार जे आहेत निधिताई भुतडा यांचे पती नितीनजी भुतडा, तसेच या भागाचे आमदार किसनरावजी वानखेडे, माजी आमदार नामदेवरावजी ससाने, प्रकाश पाटील, माजी आमदार खडसे साहेब आणि हे सर्व लोक जे आमच्या पक्षाशी जोडल्या गेल्यामुळे उमरखेड शहराचा निधी कधीही कमी पडणार नाही, म्हणून आम्ही खात्रीने या ठिकाणी सांगू शकतो की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजय होणार आहे.
कल्पना शैलेश अनखुळे, प्रभाग क्रमांक चार अ. मी उभी आहे भाजपकडून. मला सह कमळ चिन्ह आहे. मला सहकार्य सर्वांना करावे हे विनंती आहे.
भारतीय जनता पार्टीचा
विजय असो.
आपण जनतेला काय आवाहन करता?
मी सांगितल्याप्रमाणे उमरखेड शहरामध्ये आज भारतीय जनता पार्टीने केलेले कामं हेच लोकांना आज दिसत आहेत. प्रत्येक प्रभागात सांगितल्याप्रमाणे की बाबा जसे नाल्या असतील, काँक्रिटीकरण असेल, पेवर ब्लॉकचे काम असेल, हे सर्व कामं या ठिकाणी झालेली आहेत. आणि ज्या जी कामं उर्वरित कामं राहिलेली आहेत तेही कामं निश्चितपणानं भारतीय जनता पार्टी करणार आहे. कारण काही भारतीय जनता पार्टीचं सेंट्रलमध्ये, केंद्रामध्ये सुद्धा सरकार आहे आणि महाराष्ट्रामध्ये सरकार आहे. त्यामुळं सरकारवर विश्वास ठेवून आज भरपूर प्रमाणामध्ये निधी, हजारो कोटीचा निधी उमरखेड शहरावर मिळालेला आहे. उमरखेड शहरामध्ये या ठिकाणी जे भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री आहेत आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी आमच्या कार्यकाळामध्ये या उमरखेड शहरामध्ये अश्वारूढ पुतळ्यासाठी फार मोठा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला आणि आज मोठ्या दिमाखामध्ये आपल्या उमरखेड शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. हे सर्व भारतीय जनता पार्टीने केलेल्या कामाचं श्रेय आहे आणि यामुळं भारतीय जनता पार्टीवर लोकांचा खूप भरपूर विश्वास आहे आणि लोकांच्या विश्वासाला आम्ही कधीही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार कधीही तडा देऊ जाऊ देणार नाही, यात कुठल्याही शंक प्रकारची जनतेने शंका घेऊ नये. आणि निश्चितपणानं मी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं निर्विवाद सत्ता येणार आहे, यात काहीही शंका नाही. कारण विरोधकाकडे कुठल्याही प्रकारचं व्हिजन नाही आहे, विरोधकाकडे कुठल्याही प्रकारचं हे नाही आहे. आज राष्ट्रीयकृत पक्ष असलेला त्या पक्षाने सुद्धा आपली निशाणी गहाण ठेवण्याचं काम या ठिकाणी या उमरखेड शहरामध्ये झालेलं आहे. त्यामुळं त्यांना उद्या निशाणी मिळतील आणि निशाणी मिळाल्यानंतर ते काय कोणत्या निशाण्या मिळतील काही आपल्याला सांगता येणार नाही. परंतु आज त्यांच्याकडे कुठलंही व्हिजन या ठिकाणी शहराच्या बाबतीमध्ये, विकासाच्या बाबतीमध्ये नाही आहे. त्यामुळं आज आम्ही सांगतो की भारतीय जनता पार्टीने केलेल्या काम हेच या भारतीय जनता पार्टीचं श्रेय आहे आणि त्या श्रेयाचं निश्चितपणानं लोक आम्हाला मतदानाच्या स्वरूपातून मतदान करतील आणि प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजयी करतील. मला जनतेला पुन्हा एकदा विनंती करायची आहे की आपण प्रत्येक प्रभागामधल्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना कमळ या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावं.